तर तुम्ही बघा Shubham blog channel blog channel नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करू द्या. तर तसे मित्रांनो बघू शकता. त्यानंतर आपण आता आले रानानंतर आपल्याला फवारा मारायचा आहे. बघू शकता फवारा घेऊन आपण नाशकचा पंप घेऊन आपल्याला ऊसाच्या कडी काढायला तर नाशक मारायचं आहे. बघू शकतो त्यानंतर आपण आताच पॅरकॉट पॅरकॉट टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला आता फवारी मारून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला पंप बघू शकतो तिथलं का आपण पंप भरवलेला आहे. त्यानंतर आपण एकशे वीस एम एलनी टाकलेला आहे पॅरकॉट, एक नंबर रिझल्ट येतो. त्यानंतर आपण आत्ता वेळा घातल्यानंतर आपल्याला जायचं आहे गवत कापायचं आपल्याला. बघू शकतो तिथं पण गवत पण आपल्याला आपल्या तिकडे जाऊन आपल्याला गवत कापायचं आहे. चालतो मोटर चालू करायला विहिरीवरती, नंतर आपल्याला बांधाचं गवत कापायचं आहे. बघू शकतो त्यानंतर गवत वगैरे कापून झाले. त्यानंतर आपण आलेलो आहे. हे बघू शकतो चीची आपली एवढी मोठी, त्याच्या खाली आपण आता बसायला आलेलो आहे. बघू शकतो त्यानंतर आपण गठोळी घेऊन चाललेलो आहे आता कपाशीतून. बघू शकतो त्यानंतर आत्ताच घराला त्यांना आपण शेणखूर वगैरे करून पण झाले आहे सगळे. त्यानंतर आपला आता हातपाय धुवून पण आपण आता कपडे वगैरे बदलून आपल्याला जायचं आहे आपल्या देवीकडे.